अध्यक्ष महोदय कालच आपल्या इथं महाराष्ट्राचं आराध्य युत असलेल्या पंढरीच्या पांडुरंगाची आषाढी एकादशी झाली आणि त्या आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्याचबरोबर राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब आणि विशेष कौतुक आणि आमचे सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमारजी गोरेसाहेब यांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी मांडू इच्छितो कारण आपण गेले अनेक वर्ष ही वारीची परंपरा जसं आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासनं इंग्रजांच्या काळात आणि आत्तापर्यंत ही वारीची परंपरा चालू आहे परंतु यावर्षीची वारी अनोखी आणि वेगळी आहे जी लोकं आजपर्यंत त्या वारीवरती टीका करायची टिप्पणी करायची आणि लोक त्या ठिकाणी त्या वारीला आज एका वेगळ्या उंचीवरती माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी नेहून ठेवलंय कारण ज्या आवश्यक असणाऱ्या आता अध्यक्ष महोदय आपलाच मतदारसंघ आहे आपण सोबत आहोत तर तिथं जर्मन हँकर असतील पुणे जिल्ह्यात सातारा जिल्ह्यात असेल सोलापूर जिल्ह्यात असेल जिथं जिथं आवश्यक होतं तिथं तिथं जर्मन हँकर असतील आज वारकरी त्या ठिकाणी चालून दमलेले असतात त्यांना चरणसेवा असेल त्यांना फूट मसाजर जर असतील ह्या सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध मान्य पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली सर्व प्रशासनाने त्या ठिकाणी केल्या आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब स्वतः येऊन त्या ठिकाणी दौरा करून गेले आणि त्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी वेळोवेळी बैठका घेऊन त्या ठिकाणी आपल्याला सगळ्याला सूचना केल्या आणि पालकमंत्री महोदयांनी त्याच्यावरती चांगल्या पद्धतीचं नियोजन करून पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी प्रत्येक गोष्टीला रात्रीच्या बारा एक दोन वाजता दर्शन बाहेर जाऊन प्रत्येक ठिकाणी सुविधा बघून पालखी तळावर जाऊन सगळ्या गोष्टीचं त्या ठिकाणी उत्तम नियोजन केलं सगळ्या अधिकाऱ्याला प्रशासनाला सोबत घेऊन आमचे सोलापूरचे जिल्हाधिकारी तर त्या ठिकाणी दोन तास सुद्धा झोपत नव्हते एवढं काम त्या ठिकाणी सुंदर केलं स्वच्छ सुंदर पर्यावरणाची पर्यटनाची वारी आणि त्या ठिकाणी सुंदर असं काम मग सोलापूरचे जिल्हाधिकारी असतील आमचे विभागीय आयुक्त पुंडवला साहेब असतील त्याचबरोबर आमची जिल्हा परिषदचे सी ओ असतील त्या त्याचबरोबर जिल्ह्याचे पोलिस अधीक्षक अतुल कुलकर्णी असतील आणि सर्व प्रशासन म्हणजे झाडलोट करणाऱ्या शे त्या माणसापासून त्या ठिकाणी प्रत्येक अधिकाऱ्याने प्रशासनाने इतकी मग नगरपालिकेचे सी ओ असतील रोकडे साहेब असतील बी असतील सर्व सिटी पोलीस सर्वांनी त्या ठिकाणी सुंदर काम केलं विशेष मुख्यमंत्री आणि पालकमंत्री महोदयांचं विशेष अभिनंदन करतो की त्यांनी ह्या वारीचं स्वच्छ आणि सुंदर वारी त्या ठिकाणी घडवून त्या ठिकाणी केल्याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो ही जी उंची वारीची आपण गाठली आहे ही अशीच उंची पुढच्या काळात वारकऱ्याची सेवा घडून आपल्याला त्या विठ्ठलाच्या वारकऱ्याचे आशीर्वाद नक्की लाभेल असं मी आपल्याला त्या ठिकाणी पंढरपूरनी प्रार्थना करतो आणि सर्वांचं अभिनंदन करून थांबतो रामकृष्ण हरी भारतरत्न इंदिरा गांधी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग ऍडमिशन ओपन फॉर अकॅडमिक इयर ट्वेंटी ट्वेंटी फायव्ह कोर्सेस ऑफर कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग बायोमेडिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग सिव्हिल इंजिनिअरिंग डिप्लोमा कोर्सेस मेकॅनिकल इंजिनिअरिंग इलेक्ट्रिकल एम एमटेक वॉटर रिसोर्स इंजिनिअरिंग एमसीए मास्टर्स इन कंप्युटर एप्लिकेशन बिग सी ची ठळक वैशिष्ट्ये डिजिटल ग्रंथालयाची सुविधा मुला मुलींसाठी बस सुविधा मुला मुलींसाठी स्वतंत्र वस्तीगृहाची सुविधा वायफायची सुविधा शंभर टक्के रिझल्ट शंभर टक्के प्लेसमेंट असिस्टंट संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने अठ्याण्णव बावीस पंचावन्न एकतीस सत्तावन्न प्रोफेसर अजिरुद्दीन पेरमपल्ली नव्याण्णव बावीस शून्य सहा सत्याहत्तर चव्वेचाळीस प्रोफेसर अभिजित धावळे सत्याहत्तर सदुसष्ट शून्य चार बासष्ट एकोणीस मिस्टर श्रीनिवास जोग त्र्याण्णव बहात्तर शून्य शून्य एक्कशी चाळीस अॅड्रेस केगाव सोलापूर प्रेसिडेंट रवींद्र गायकवाड सेक्रेटरी अनामिका गायकवाड